बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
कपाळी केशरी गंध बाबा मला तुझा छंद या वृत्तीप्रमाणे खरं रामनवमी उत्सवाला सुरुवात झाली. गेल्या तीन दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे. शिर्डीकरांनी जे पदयात्री येत आहे, साई भक्त येत आहेत, त्यांचं या ठिकाणी अष्टगंध लावून त्यांना सन्मानपत्र देऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. एक अनोखा सन्मान या ठिकाणी केला जातोय. अनेक वर्षापासून ही परंपरा या ठिकाणी खरं तर शिर्डी ग्रामस्थांनी सुरू केली आहे. जणू काही हा बाबांचा प्रसाद या ठिकाणी प्रत्येकाला देतात आणि ते खरं तर येणाऱ्या भाविकांमध्ये खरं साईबाबांना बघत असतात. आपल्यासोबत आहेत साईबाबा संस्थानचे माजी विश्व सचिनजी तांबे सर, यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत.
अनेक वर्षापासून शिर्डीमध्ये येणाऱ्या पालख्यांचं स्वागत होतं, परंतु हे स्वागतचं जे निमित्त आहे तो आहे रामनवमी उत्सव. आणि या रामनवमीचं उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे, हा उत्सव साईबाबांनी द्वारकामाई म्हणजेच मशिदीत सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे विश्वामध्ये हा रामनवमीचा उत्सव, शिर्डीचा रामनवमीचा उत्सव प्रसिद्ध आहे. या उत्सवामध्ये शिर्डीमध्ये अनेक पालख्या पदयात्रींसह चालत येत असतात आणि तो चालत येणारा साई भक्त उन्हात पावसात तसाच चालत येत असतो. तो फक्त मला साईबाबांना भेटायचं आहे या अशा ओढीने ओढीने तो या ठिकाणी शिर्डीमध्ये येत असतो. आणि येणारा प्रत्येक पदयात्रीमध्ये आम्ही शिर्डीकर म्हणून आम्ही त्याला साईमध्ये बघत असतो की आमचे साईबाबाच पायी चालत येत आहेत. तर हा आमचा भक्तीचा भाव कुठेतरी प्रत्यक्ष स्वरूपामध्ये दिसला पाहिजे म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी सर्वांनी ठरवलं की येणाऱ्या प्रत्येक साई भक्ताचं जे आहे तो केशरी चंदनाचा गंध त्याला लावून त्याचं स्वागत करायचं आणि त्यांच्या पालखीचं जे आहे ते औक्षण आणि साई संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमानाने त्यांच्या पालखीचं औक्षण करून त्यांना सन्मानपत्र देऊन बाबांचं उदी प्रसाद देऊन आणि साईबाबांचाच लाडू प्रसाद देऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येतं. खरं तर या ठिकाणी हा जो आहे हा सत्कार नसून, सन्मान नसून, स्वागत नसून हा साई भक्त आणि शिर्डीकरांचा ऋणानुबंध वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि याला प्रचंड प्रतिसाद आलेला आहे. आम्ही मागील वर्षी देखील हजारो साईभक्तांना केशरी गंध लावला, या वर्षी देखील हजारो साईभक्तांना आम्ही केशरी गंध लावला. शेकडो पालख्यांचं आम्ही स्वागत चारही बाजूला शिर्डींचं केलं. एकंदरीतच श्रीनामाच्या उत्सवामध्ये या ठिकाणी प्रचंड आनंद, भक्तिमय, मंगलमय आणि आनंददायी वातावरण आहे.